हाय, मी प्रिया आणि ही माझी मुलगी बघा रित्वी. आता हिला अंड खायचं म्हणलं ना एवढा कंटाळा येतोय. कंटाळा म्हणण्यापेक्षा ते बहुतेक तिला ते आवडत नाही, कारण अंड्याचा जरा वैस वास येतोय ना, त्यामुळे तिला ते आवडत नसेल. तर त्यासाठी ना माझ्याकडे एक उपाय आहे. मी नेहमीच असे काहीतरी वेगवेगळे प्रयोग करते जेणेकरून ती खाईल तिचं खाऊ. तर आता इकडे मी एक नवीनच रेसिपीचा शोध लावला आहे. त्यामध्ये ना मी एक अंडा घेतला आहे, त्याला फोडला आणि वाटीमध्ये टाकलं. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकली, त्यानंतर एक बारीक कांदा चिरला आहे तो टाकला आहे आणि थोडंसं मीठ. जर टोमॅटो असेल तर मी टोमॅटो पण टाकते, पण मी आज टाकलेलं नाही आहे टोमॅटो. त्यानंतर आता इकडं चपाती तर अगोदरच बनवलेली होती, तर चपातीला मी अशा प्रकारे कट करून घेणार आहे फिंगर्ससारखं. तर आता ही चपाती कट करून झाल्यावर मी त्या जे मी मगाशी बनवलेलं आहे ना अंड्याचं मिश्रण, त्यामध्ये डीप करून ह्या तव्यावर ठेवणार आहे. तर आता इकडे तवा मी ऑलरेडी थोडासा गरम करायला ठेवला होता. आता त्यावर मी थोडंसं तेल टा ओतलं आहे, जेणेकरून हे इथं मी हे मिश्रण केलेलं चपातीतला लावून त्यामध्ये त्यावर चिटकू नये. तर आता इकडे बघा मी कशी टाकते, तर ते तुम्ही लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्ही पण तुमच्या बेबीसाठी असं काहीतरी ट्राय करू शकता. आणि रित्वीला ह्या अगोदर पण मी हे बनवून चारलेलं आहे, त्यामुळेच मी ही recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर तिने ते खाल्ले. नॉर्मली ती असं अंडं दिलं तर तेवढं खात नाही आहे, पण हे चपातीसोबत मी जी काही नवीन recipe ट्राय केली ना, तर ही तिला आवडलेली आहे. म्हणून आता हल्ली मी हे जरा असं बन बनवते आणि त्यामुळेच म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर आता इथे मी ना व्यवस्थित असं लाल भाजून घेतलं आहे आणि चारी कोपऱ्याने मी भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून कुठे कच्चं राहू नये. कारण ते रित्वीसाठी असेल तर मी त्याला एकदमच व्यवस्थित बनवते, जेणेकरून तिला ना काही त्रास वगैरे होऊ नये. आता हे तुम्ही इकडे बघू शकताय मी किती लाल भाजून घेतलं आहे. आता आपली recipe इथं तयार आहे. बघूयात आता रित्वीची रिॲक्शन. आता ते गरम आहे तोपर्यंत मी रित्वीची जरा मी तिला डायरेक्टच चारणार नाही आहे, मी तिला तिच्यापुढे प्लेट नेऊन ठेवते, जेणेकरून ती काय रिॲक्ट करते हे मला बघायचं असते. तर तिचं तर असंच चालू राहते, ती तिच्यापुढे काही खायला म्हटलं ना ती त्याला अगोदर हातात घेऊन बघेल, इकडे तिकडं बघेल, त्यानंतर खाली काही सांडवेल, प्लेटकडे बघेल. कधी कधी तर काय करते ना, ते प्लेटमधलंच एकदम सगळं ओतून देते, मग शेवटी मलाच तिला भरवावं लागते. आता ही हे बघा त्याला बघत बस बघत बसले. पण हे पण ठीक आहे, लहान बाळांना कुठे एवढं खायचं माहिती असते. आता ह्या ह्या अशा गोष्टीमुळेच ते शिकताय ना. आणि हे चपातीचं मी अशा प्रकारे कट केलं आहे ना, त्यामुळे ते हातात तिला व्यवस्थित पकडता येते आणि ती पुढे शिकेल पण की तोंडात तसं भरवायचं स्वतःचा घास स्वतः. तर आता इकडे मी तिला भरवते. ही recipe ना तिला आवडलेली आहे.
आणि ती बऱ्यापैकी खाते पण. जर मी दिवसातून एकदा तिला बनवते ही, सकाळी किंवा संध्याकाळी. आता चला मी हिला भरवते आणि आजचा आता व्हिडिओ इथेच एंड करते. अजून काही रेसिपी जर तुम्हाला हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्या पण मी बनवेल. आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करते. चलो बाय बाय, टेक केअर.